करा. प्ले स्टोअर वरती इथे सर्च करा नारी शक्ती ऍप. हे नारी शक्ती दूत ऍप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. याचा लोगो पहा, मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष महाराष्ट्र. हे ऍप्लिकेशन इन्स्टॉल करा. त्यानंतर हे ऍप्लिकेशन ओपन करा. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्यानंतर तुम्हाला खाली डाव्या साईडला स्किपचा ऑप्शन दिसेल. या स्किप ऑप्शन वरती क्लिक करा. स्किप केल्यानंतर इथे तुम्हाला मोबाईल नंबर विचारला जाईल, तर तुम्ही कोणाचाही मोबाईल नंबर टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो इथे टाका. त्यानंतर टर्म्स अँड कंडिशन स्वीकारा वरती क्लिक करा. मोबाईल नंबर कोणाचाही टाका. लॉग इन बटनावरती क्लिक करा. त्यानंतर ओटीपी येईल, जो मोबाईल नंबर टाकलाय तो ओटीपी इथे टाकून व्हेरीफाय ओटीपी वरती क्लिक करा. व्हेरीफाय केल्यानंतर इथे परमिशन द्या, अलाव करा. त्यानंतर तुम्हाला एक पॉपअप विंडो येईल, यामध्ये आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा ऑप्शन दिसेल. तर प्रोफाईल अपूर्ण आहे तर इथे क्लिक करा. आता तुम्हाला पूर्ण नाव टाकायचं आहे, तुम्ही तुमचं पूर्ण नाव इथे टाका. त्यानंतर तुमचा ईमेल I D इथे टाका आणि त्यानंतर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात तो जिल्हा, तुम्ही कोणत्या तालुक्यामधून आहात तुमचं इथे तालुका टाका. त्यानंतर आता नारी शक्ती टाईप विचारलाय, तर आता तुम्ही कोण आहात, म्हणजेच इथे तुम्हाला सामान्य महिला आहात का व्यक्ती आहात का बचत गट अध्यक्ष, बचत गट सचिव, बचत गट सदस्य, गृहिणी, अंगणवाडी सेविका मदतनीस, ग्रामसेवक अधिकारी, सेतू केंद्र. तुमचं जे काही मोबाईल नंबर आहे तुम्ही टाकलेला आहे, तर तुम्ही कोण आहात तर हे इथे सिलेक्ट करा आणि अपडेट करा ऑप्शन वरती क्लिक करा. जे कोणी तुमचे असेल ते तुम्ही अपडेट करून घ्या. तुमची प्रोफाईल अपडेट केली की तुम्ही आता कोणाचेही फॉर्म याच्यामधून भरू शकता. कोणाचाही फॉर्म भरण्यासाठी आता इथे या नारी शक्ती दूत या ऍप्लिकेशन वरती इथे पहिलं ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करा आणि इथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे त्यावरती क्लिक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण वरती क्लिक केल्यानंतर याला परमिशन द्या. आता हा फॉर्म ओपन होईल. आता ज्या महिलेचा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्या महिलेचे इथे संपूर्ण नाव टाकायचं आहे. आधार कार्ड वरती जसं असेल तसं, स्पेलिंग चुकू नका. त्यानंतर पतीचे किंवा वडिलांचे नाव, ज्या व्यक्तीचं लग्न झालं असेल तर त्या पतीचं नाव टाका, ज्या व्यक्तीचं लग्न नसेल झालं त्या महिलेचं इथे किंवा मुलीचं नाव टाका. त्यानंतर मुलीची किंवा महिलेची जी काही जन्मतारीख असेल ती जन्मतारीख इथे सिलेक्ट करा. जन्मतारीख सिलेक्ट करून खाली ओके बटनावरती क्लिक करा. तुमचं किती वय आहे किंवा त्या महिलेचं किती वय आहे ते दाखवलं जाईल. त्यानंतर आता अर्जदाराचा पत्ता आणि माहिती, आता जन्म ठिकाण विचारलंय तर इथे जन्म जिथे झाला असेल त्या महिलेचा किंवा मुलीचा ते जन्म ठिकाण म्हणजेच जिल्हा सिलेक्ट करा. त्यानंतर तालुका विचारलाय, इथे भरपूर जण चुका करत आहेत, तर जन्माचे ठिकाणच विचारलंय तर जन्माचा जिल्हा, त्यानंतर जन्म ठिकाणी जिथे झालाय तो तालुका आणि जन्म जिथे झालाय त्या गावाचं नाव इथे टाकायचं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका जे काही तुमचं असेल ते इथे टाका. जिथे जन्म झालेला आहे तिथलीच माहिती टाकायची आहे. त्यानंतर पिनकोड टाका, पिनकोड सुद्धा. आता पत्ता टाकायचा आहे. पत्ता भरपूर जण विचारतात कोणता टाकायचा. आता जो पत्ता आहे तुमचा आधार कार्ड वरती असेल, जिथं आता तुम्ही राहता तो पूर्णपणे पत्ता टाका. त्यानंतर मोबाईल क्रमांक टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आधार नंबर टाकून घ्या, व्यवस्थित आधार नंबर टाका, आधार नंबर वरती सगळे आहे. त्यानंतर इतर ज्या काही योजना आहेत त्याचे तुम्हाला पैसे मिळत आहेत का, तर होय बटनावरती तुम्ही क्लिक करू शकता. जर तुम्हाला पैसे भेटत असतील ते किती पैसे भेटेल हेही भेटत नसेल तर डायरेक्टली नाही करायचं आहे. त्यानंतर खाली येईल, खाली आल्यानंतर वैवाहिक स्थिती विचारली आहे, अविवाहित महिला आहे का विवाहित महिला आहे का विधवा आहे का परित्यक्ता आहे, निराधार आहे, घटस्फोटित आहे, जी काही महिला असेल त्या महिलाची जी काही वैवाहिक स्थिती आहे ती सिलेक्ट करा. त्यानंतर बँकेची खा इथे माहिती विचारली आहे, जसे की बँकेचं नाव टाका, Bank of Maharashtra, Bank of India जे काही असेल ते टाका. बँकेचा खातेधारकाचं नाव तुमचं म्हणजेच महिलेचं नाव इथे येईल, बँकेचे खाते क्रमांक, बँकेचा अकाउंट नंबर टाका, I F C code टाका, बँकेच्या पासबुक वरती सगळी माहिती दिलेली आहे ती व्यवस्थित इथे टाकून घ्या. त्यानंतर खाली तुम्हाला विचारलं जाईल की तुमचं जे काही आधार क्रमांक आहे, आधार नंबर आहे तो बँकेला लिंक आहे का, तर बँकेला लिंक आहे तर होय ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला कागदपत्रे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, कोणकोणती कागदपत्रे अपलोड करायचे आहेत ते व्यवस्थित सांगतो, नीट व्हिडिओ का पहा, भरपूर जण इथे चुका करत आहेत. तर पहिलं आहे आधार कार्ड, आधार कार्ड इथे अपलोड करायचं आहे. आधार कार्ड जे तुमचं आत्ता नाव आहे तेच आधार कार्ड तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र, इथे तुम्ही चार कागदपत्र देऊ शकता. डोमासाईल सर्टिफिकेट अपलोड करा, डोमासाईल सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही बर्थ सर्टिफिकेट म्हणजे जन्माचं प्रमाणपत्र किंवा जन्माचं प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही शाळा सोडल्याचा दाखला किंवा मतदान कार्ड किंवा रेशन कार्ड, पण ते पंधरा वर्षाचं पूर्वीच असलं पाहिजे तरच तुम्ही इथे अपलोड करा. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र जर तुमच्याकडे नसेल म्हणजे इन्कम सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही केसरी रेशन कार्ड किंवा पिवळे रेशन कार्ड सुद्धा अपलोड करू शकता. ज्यांच्याकडे केसरी किंवा पिवळे रेशन कार्ड नसेल त्यांना उत्पन्नाचा दाखलाच इथे अपलोड करावा लागेल. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, हमीपत्राची जी काही लिंक आहे पीडीएफ फाईल तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती पीडीएफ फाईल जी आहे तुम्हाला प्रिंट करून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती सही करायची आहे आणि त्याचा फोटो तुम्हाला या हमीपत्रामध्ये अपलोड करायचा आहे, त्याची सुद्धा फाईल डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्यानंतर बँकेचं पासबुक, बँकेचं पासबुक मॅन्डेटरी नाही आहे, अपलोड केलं नाही तरी चालेल, करायचं असेल तर करू शकता. अशा पद्धतीने हे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. एक एक डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करून दाखवतो आणि दोन्ही साइड आधार कार्डची दोन्ही साइड, रेशन कार्ड अपलोड करत असाल दोन्ही साइड, मतदान कार्डची दोन्ही साइड अपलोड करावी लागेल. त्याची जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देतो. जे दोन्ही फोटो जर एका फोटोमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर त्याची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर आधार कार्ड मी सिलेक्ट केलं, आधार कार्ड मी दोन्ही साइडने अपलोड केलेलं आहे. त्यानंतर जन्म प्रमाणपत्र, तिथे तुम्ही काही चार डॉक्युमेंट्स कोणतेही देऊ शकता, तर मी इथे देतोय आता बर्थ शाळा सोडल्याचा दाखला मी अपलोड केलेला आहे. चार पैकी पंधरा वर्षापूर्वीचा एक पुरावा द्या. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्रामध्ये तुम्ही काय देऊ शकता, इन्कम सर्टिफिकेट देऊ शकता किंवा तुम्ही पिवळे किंवा रेशन केसरी रेशन कार्डचा एक फोटो तुम्ही अपलोड करायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचं हमीपत्र, हमीपत्राची लिंक तुम्हाला पीडीएफ ची दिलेली आहे. त्यानंतर बँकेचं पासबुक, अशा पद्धतीने हे कागदपत्र तुम्हाला एकदम व्यवस्थित अपलोड करायचे आहे.
असे फ्रंट साइड बॅक साइड दोन्हीचे दिले. त्यानंतर अर्ज करा फोटोवरती क्लिक करा आणि लाईव्ह फोटो घ्यायचा आहे. कोणी पासपोर्ट साईजचा फोटो अपलोड करू नका, कारण ही ई केवायसीचा ऑप्शन आहे. केवायसी ही लाईव्ह कधी पण होत असते. त्यानंतर ऍक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर वरती क्लिक करून जतन करावरती क्लिक करा. लाईव्ह फोटो आपण टाकलेला आहे, माहिती जतन केलेली आहे आणि इथे पाहू शकता जतन केल्यानंतर तुम्ही जी काही माहिती भरली आहे सगळी दाखवली जाईल. कागदपत्र कोणते अपलोड केले आहेत सगळे दाखवले जाईल. एकदा सगळे चेक करा, काही चुका करू नका. तुमची जी काही माहिती असेल, बँकेची माहिती असेल, डॉक्युमेंट्स बरोबर अपलोड केले का ते चेक करा आणि खाली फॉर्म सबमिट करा हा ऑप्शन दिसेल. आता जे काही कागदपत्र तुम्ही इथे अपलोड केलेले आहेत तर काय काय अपलोड केलेले आहे ते एकदा पाहून घ्या. रेशन कार्ड असेल, तसेच तुमचं मतदान कार्ड असेल ते तुम्ही अपलोड केलं असेल त्याची दोन्ही साईड अपलोड करा. पुन्हा एकदा सांगतो. आणि त्यानंतर फॉर्म सबमिट करा ऑप्शन वरती क्लिक करा. सगळा फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओटीपी येईल. ओटीपी इथे टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ओटीपी वरती क्लिक करायचा आहे. तर आपण इथे ओटीपी टाकून घेऊयात. ओटीपी टाकल्यानंतर व्हेरीफाय करा. व्हेरीफाय झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपला जो फॉर्म आहे आता सबमिट झालेला आहे. Survey has been successfully submitted. अशा पद्धतीने तुम्हाला एक कोड येईल, सिटीजन तुमचं दिसेल, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमचं ऍप्लिकेशन पेंडिंग दाखवतंय, कधी ऍप्लिकेशन केलं सगळी माहिती दाखवली जाईल. त्यानंतर पुन्हा होम पेज वरती या ना नारी दूत नारी शक्ती दूत वरती आणि इथे केलेले अर्जमध्ये तुमचा अर्ज पाहू शकता. यानंतर जर काही प्रोसेस असेल तर आपल्या व्हिडिओ चॅनलवरती येईल. धन्यवाद.